आज आपण तिळगुळाच्या एकदम मऊसर अशा वड्या तयार करणार आहोत. अशा वड्या तयार केल्या तर लहान मुलंही खाऊ शकतात आणि घरातील वयस्कर देखील खाऊ शकतात. इतक्या सॉफ्ट अशा वड्या तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता सर्वात पहिले गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये टाकलेले आहेत मी एक कप शेंगदाणे. आणि हे शेंगदाणे आपण भाजत असताना गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम मोठी ठेवली तर शेंगदाणे वरून भाजतील पण आतून भाजणार नाहीत, त्याच्यामुळे गॅसची फ्लेम मिडियम करूनच हे शेंगदाणे भाजून घ्यायचे, म्हणजे ते आतपर्यंत व्यवस्थित भाजले जातात आणि खमंग लागतात. हे बघा, शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत आणि अशाच प्रकारे आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. आता शेंगदाणे काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये टाकणार आहे मी एक कप तीळ, म्हणजे एक कप शेंगदाणे आणि एक कप तीळ असं प्रमाण घेतलेलं आहे आपण इथे. आणि हे तीळ पण आपल्याला छान भाजून घ्यायचे, थोडासा हलका ब्राऊन कलर येईपर्यंत हे भाजून घ्यायचे. खूप जास्त डार्क कलर येईपर्यंत पण याला भाजायचे नाहीत. आणि हे पण भाजत असताना गॅसची फ्लेम मिडियम करूनच हे भाजून घ्यायचे. हे बघा, तीळ पण छान भाजले गेलेले आहेत आणि आता आपण हे पण काढून घेऊया. तीळ काढलेले आहेत आणि त्याच कढईमध्ये टाकलेले मी अर्धा कप खिसलेलं खोबरं आणि खोबरं पण आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. इथे बघा खोबरं पण भाजलेलं आहे, आता हे पण काढून घेऊया. आता हे तीळ, शेंगदाणे आणि खोबरं व्यवस्थित थंड झालेलं आहे, आता हे आपण वाटून घेऊया. आणि हे आपल्याला खोबरं वाटून घ्यायचं नाही, फक्त तीळ आणि शेंगदाणेच वाटून घ्यायचे. आता मिक्सरमधून हे शेंगदाणे आपण बारीक करून घेऊया. या शेंगदाण्याचे तुम्ही सालं काढून घेऊ शकता, पण मी ते सालं काढलेले नाहीत, असेच मी वाटून घेणार आहे. आणि शेंगदाणे बारीक करत असताना खूप जास्त बारीक करायचे नाहीत, असं जाडसरच ठेवायचे थोडेसे. हे बघा असे. आता शेंगदाण्याचं कूट आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण तीळ पण वाटून घेऊया. आणि हे तीळ पण बारीक करत असताना अगदी एकदम बारीक पावडर करायचे नाही, याला पण थोडंसं जाडसरच वाटायचं, थोडेसे तीळ त्याच्यामध्ये राहिले तरी चालतील. हे बघा अशा प्रकारे. आता हे पण आपण काढून घेऊया. आता हे जे आपण खोबरं भाजून ठेवलेलं आहे ते हाताने थोडंसं बारीक करून घ्यायचं, याला मिक्सरमधून काढायची काही गरज लागत नाही, हाताने लगेचच बारीक होतं. आणि हे पण आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आता ज्या ताटामध्ये आपण वड्या थापणार आहोत त्या ताटाला आपण तूप लावून घ्यायचं, व्यवस्थित तूप लावून घ्यायचं, म्हणजे ज्या वड्या आपण त्याच्यामध्ये तयार करणार आहोत ते ताटाला चिटकत नाहीत. सर्व साईडला व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आणि ज्या पेल्याने किंवा वाटीने आपण वड्या थापणार आहोत त्याला देखील तूप लावून घ्यायचं, म्हणजे ते चिटकत नाही. आता इकडे बघा गॅसवरती कढई ठेवून त्याच्यामध्ये मी दोन चमचे तूप टाकलेले आणि त्याच्यामध्ये दोन कप चिरलेला गूळ आणि एक चमचा पाणी टाकलेलं आहे. हे टाकत असताना कॅमेरा बंद राहिल्यामुळे ती शूटिंग निघली नाही, त्याच्यामुळे तुम्हाला मी ते दाखवू शकले नाही. इथे जो आपण गूळ घेतलेला आहे तो साधा घेतलेला आहे, चिक्कीचा गूळ घ्यायचा नाही. जर चिक्कीचा गूळ घेतला तर वड्या कडक होतील. गूळ बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे तो पटकन विरघळला जातो. विरघळेपर्यंतच त्याला गरम करून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ जर आपण गरम केलं तर त्याचा पाक तयार होईल. आपल्याला गुळाचा पाक तयार करायचा नाही, फक्त त्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. हे बघा गूळ व्यवस्थित मेल्ट झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण जे शेंगदाणे, तीळ आणि खोबरं बारीक करून ठेवलं होतं ते टाकून घेऊया. आता हे टाकत असताना आपण गॅस बंद केलेला आहे आणि आता आपल्याला गॅस चालू करायचा नाही, फक्त याच्यामध्ये आता मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यात टाकलेली आपण अर्धा चमचा वेलची पावडर. वेलची पावडर करत असताना मी त्याच्यामध्ये साखर टाकून वेलची पावडर तयार केली होती. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे गुळामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि गरम असतानाच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. थंड झाल्याच्या नंतर हे मिश्रण मिक्स होणार नाही.
हे बघा, हे व्यवस्थित मिक्स झालेले आहे. आता जे आपण ताटाला तूप लावून ठेवलं होतं त्याच्यामध्ये लगेचच काढून घेऊया. ही प्रोसेस आपल्याला हे मिश्रण गरम असतानाच करायचे आहे. जर थंड झालं तर ते वड्या व्यवस्थित तयार होणार नाही, त्याच्यामुळे हे मिश्रण गरम असतानाच ते ताटामध्ये टाकून त्याला लगेचच थापून घ्यायचे. आता हे सर्व मिश्रण मी ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता ज्या पेल्याला आपण तूप लावून ठेवलं होतं त्याने हे मिश्रण व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचे. या वड्या थोड्याशा जाडसरच असतात, त्याच्यामुळे ह्या वड्या थोड्या जाडसरच थापून घ्यायच्या आहेत. तुम्ही जर माझा चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेले बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून मी जे रेसिपीज व्हिडिओज अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. इथे बघा, हे पूर्णपणे मिश्रण आपण व्यवस्थित थापून घेतलेले आहे. आता याच्यावरती थोडेसे आपण तीळ टाकून घेऊया. तिळाच्या ऐवजी तुम्ही किसलेलं खोबरं देखील याच्यावरती टाकू शकता, याच्यामुळे वड्या छान सुंदर दिसतात. आता हे मिश्रण कोमट असताना त्याच्या वड्या कट करून घ्यायच्या. त्यासाठी चाकूला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि या वड्या तुम्हाला जशा छोट्या मोठ्या आकाराच्या पाहिजेत तशा तुम्ही या कट करू शकता. फक्त मिश्रण कोमट असतानाच या वड्या कट करून घ्या, नाहीतर मिश्रण थंड झालं तर या वड्या व्यवस्थित कट होणार नाहीत. इथे मी ह्या चौकोनी आकाराच्या वड्या कट करते. या वड्या ताटात जास्त वेळ न ठेवता आपण लगेचच या वड्या ताटातून काढून घेऊया. आणि हे बघा, ताटाला तूप लावलं होतं त्याच्यामुळे ह्या वड्या ताटाला अजिबात चिकटलेल्या नाहीयेत, अगदी सहज अशा वड्या ताटातून निघतायत. तर अशा प्रकारे तीळ, शेंगदाणे आणि खोबरं टाकून आपण या वड्या तयार केलेल्या आहेत. खूप मस्त झालेल्या आहेत. एक वडी तुम्हाला मी तोडून दाखवते. हे बघा किती सॉफ्ट झालेले आहेत. अगदी लहान मुलं आणि वयस्कर माणसंसुद्धा ही खाऊ शकतात, इतक्या सॉफ्ट झालेल्या आहेत. तर आजची झटपट तिळगुळ वडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेले बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून मी जे रेसिपीज अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुमच्या मोबाईलवरती येतील. आजची रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.